जय भीम, नमो बुद्धाय, जय सम्राट अशोक. मित्रांनो, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समस्त बहुजन समाजाच्या उद्धारासाठी कार्य केले. पण समाजामध्ये असे काही लोक होते जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नेतृत्व स्वीकारायला तयार नव्हते. त्यांच्यावरती आरोप करायचे, बाबासाहेब आंबेडकर यांचे विरोधक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केवळ एकाच जातीपुरते कार्य केलेले आहे, अशा प्रकारचा अपप्रचार ते लोक करत होते. एके दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची भेट घेण्यासाठी मातंग आणि भंगी समाजाचे नेते गेलेत आणि बाबासाहेब आंबेडकरांना म्हणू लागले की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आपण विनाकारण gandhiजींचा विरोध करता. gandhiji महान आहेत, महात्मा आहेत, संत आहेत. आपण त्यांच्या अस्पृश्यता निवारणाच्या चळवळीमध्ये त्यांना साथ दिली पाहिजे. त्यांना आपण तुम्ही गुरु मानले पाहिजे. ते आमच्या वस्तीमध्ये येऊन राहत आहेत, आमच्याशी प्रेमाने वागत आहेत, प्रेमाने बोलत आहेत. ते खऱ्या अर्थाने महात्मा आहेत. आपण विनाकारण त्यांना विरोध करत असता, त्यांच्याशी भांडत असता. ते अस्पृश्यांचे खरे कल्याणकारी उद्धारकर्ते नेते आहेत. आपण त्यांना विरोध करू नये, उलट आपण त्यांचे शिष्यत्व पत्करून त्यांना गुरु मानले पाहिजे. असे विचार ते मातंग आणि भंगी समाजाच्या नेत्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुढे मांडले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी त्यांची म्हणणे शांतपणे नीटपणे ऐकून घेतले आणि बाबासाहेब आंबेडकर यांनी शांततेने त्यांना उत्तर दिले की तुमच्या गांधीवरती माझा विश्वास नाही. तर तुम्हाला असे खरंच वाटत असेल की gandhiji महात्मा आहेत आणि ते खऱ्या अर्थाने प्रामाणिकपणे अस्पृश्यता निवारणाचे कार्य करत आहेत, तर मी जे सांगतो आहे ते तसे करा. आंघोळ करून स्वच्छ पांढरे कपडे घालून गांधीजींसाठीच चांगले फळ घेऊन जावा आणि त्यांना ते खाण्यासाठी सांगा. gandhiji तुमच्या वस्तीमध्ये येऊन राहिलेले आहेत ना, तर त्यांना असे करण्यासाठी सांगा. यावरती त्या अस्पृश्य समाजातील अन्य नेत्यांनी सांगितले, उत्तर दिले, हे काय बोलत आहात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर? आम्ही गांधीजींना जे काही देऊ ते ते आनंदाने खातील, ते महात्मा आहेत. बघा, आम्ही त्यांना फळे देऊ आणि ते आमच्या हातूनच ते फळे खातील. बाबासाहेब आंबेडकर यांनी जसे सांगितले होते तसे त्या महारेतर नेत्यांनी केले. त्याने स्वच्छ कपडे घातले, चांगले फळे घेतलेत आणि gandhiji यांच्याकडे गेले. gandhiji त्यावेळी त्यांच्याच वस्तीमध्ये राहत होते. गांधीजींना जाऊन ते म्हणाले की gandhiji, आम्ही तुमच्यासाठी चांगले फळे आणलेले आहेत, कृपया हे आपण याचा स्वीकार करावा. gandhiji यांनी उत्तर दिले की हे जे फळे आपण आणलेली आहेत, हे फळे माझ्या बकरीला तुम्ही खायला घाला. गांधीजींचे हे उत्तर ऐकताच त्या नेत्यांना आश्चर्याचा धक्का बसला. ते म्हणाले की बकरीसाठी आम्ही चारा आणलेला आहे, ही फळे खास आम्ही तुमच्यासाठी आणलेली आहेत, आपण याचा स्वीकार करावा. gandhiji म्हणाले, होय, तुम्ही हे फळे माझ्यासाठी आणलेले आहात आणि हे फळे शेवटी जाऊन मलाच मिळणार आहेत. हे बघा, ही फळे तुम्ही त्या बकरीला घाला, ती बकरी ती फळे खाईल, ती तिच्या पोटात जाईल, त्याचे दूध तयार होईल आणि तेच दूध काढून तुम्ही मला द्याल आणि ते माझ्या पोटात जाईल. झाले की नाही? म्हणजे तुमचे पण काम झाले, माझे पण काम झाले. गांधीजींचे हे उत्तर ऐकताच त्यांना अपमान झाल्यासारखे वाटले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जे विचार आहेत ते त्यांच्या कानामध्ये गुंजू लागलेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले की अस्पृश्यता निवारणाचे gandhiji जे सोंग केलेले आहे त्याद्वारे अस्पृश्यांचे काहीही कल्याण होणार नाही. आईची माया आणि दाईची मायामध्ये फरक असतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच प्रामाणिकपणे अस्पृश्यता निवारणाचे कार्य करत आहेत. gandhiji केवळ बाबासाहेब आंबेडकरांना विरोध करण्यासाठी आणि बाबासाहेब आंबेडकर यांच्या बाजूने अस्पृश्य समाज जाऊ नये, या देशातून वर्णव्यवस्था संपू नये, जाती व्यवस्था संपू नये, ब्राह्मण टिकून राहावा, मनुस्मृतीचे राज्य टिकून राहावे यासाठी काँग्रेस आणि गांधी यांनी अस्पृश्यता निवारणाचे सोंग केलेले आहे. आणि म्हणूनच अस्पृश्यांना अस्पृश्य न म्हणता हरिजन म्हणण्यात आलेले आहे. जर अस्पृश्य बनलेले लोक हरीचे लेकरे आहेत तर सवर्ण लोक कुणाचे लेकरे आहेत? राक्षसांचे लेकरे आहेत काय? असा सवाल देखील त्यावेळी दादासाहेब गायकवाड यांनी केला होता. म्हणून हरिजन या शब्दाचा विरोध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केलेला होता आणि अस्पृश्यांना शेड्यूल कास्ट, डिप्रेड कास्ट असे नाव, असे संविधानिक नाव बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेले होते. gandhiji आपले सहकाऱ्यांना, काँग्रेसमधील काही नेत्यांना देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याकडे पाठवायचे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लेखन आणि भाषणे खंड 18 भाग 3 मध्ये, भाग 2 मध्ये याचे संदर्भ आलेले आहेत. एकदा काँग्रेसचे काही नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची भेट घेण्यासाठी आले आणि बाबासाहेब आंबेडकरांना म्हणाले की बाबासाहेब, आपण gandhiजींना गुरु माना, ते महात्मा आहेत. बाबासाहेब आंबेडकर यांनी यावर उत्तर दिले की माझा गांधीवरती अजिबात विश्वास नाही, तर मी त्यांना गुरु कसा काय मानू? त्यावरती ते काँग्रेस ते कार्यकर्त्यांनी उत्तर दिले की ह्याला द्या काय झाले, पंडित जवाहरलाल नेहरूकडे बघा, सरदार पटेल यांच्याकडे बघा, ते देखील गांधीचा विरोध करतातच, परंतु ते लोकांना gandhiji माझे गुरु आहेत, ते महात्मा आहेत असे सांगतात. जरी तुम्ही gandhiji विरोध करत असलात की लोकांना असे सांगा की gandhiji तुमचे गुरु आहेत, महात्मा आहेत, बस झाले. त्यावरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हसले आणि म्हणाले, अहो माझा gandhiजीवरती विश्वास नाही तर ते माझे गुरु आहेत, ते महात्मा आहेत असे मी का बरं बोलू? gandhiji म्हणजे खायचे दात वेगळे आणि चावायचे दात वेगळे असे ते आहेत. बाबासाहेब आंबेडकरांचे हे विचार ऐकून gandhiजींचे सहकारी gandhiजीकडे यांच्याकडे गेले आणि बाबासाहेब आंबेडकरांचे जे म्हणणे आहे ते त्यांनी त्यांना सांगितले. यावरती gandhiजींना आश्चर्याचा धक्काच बसला. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी BBC लंडनला दिलेल्या मुलाखतीमध्ये म्हणाले होते की gandhiji हे महात्मा नाहीत, ते महात्मा म्हणण्याच्या अपात्र आहेत. मी कधीही त्यांना महात्मा म्हटलेले नाही. बाबासाहेब आंबेडकरांनी नेहमी बाबासाहेब gandhiजींना मिस्टर गांधी म्हणूनच बोलवलेले आहे. What Congress and Gandhi have done to the untouchable and the state and minorities मध्ये gandhiji आणि काँग्रेस यांनी अस्पृश्यांचे कसे नुकसान केले, पुणे कराराद्वारे अस्पृश्यांचे खरे प्रतिनिधी निवडून न जाता दलाल लोक कसे निवडून गेलेत आणि यामुळे अस्पृश्यांचा विकासाचे कार्य कसा खुंटला हे बाबासाहेब आंबेडकरांनी सिद्ध केलेले आहे. पुणे कराराद्वारे मिळालेले राजकीय आरक्षण हे 10 वर्षासाठी असावे अशी बाबासाहेब आंबेडकरांनी अट घातली होती. परंतु सध्याचे प्रतिक्रांतीवादी ब्राह्मणवादी लोक असा प्रचार करत असतात की आरक्षण हे केवळ 10 वर्षासाठी होते. जे आरक्षण 10 वर्षासाठी होते ते राजकीय आरक्षण होते.
त्याचा शैक्षणिक आणि नोकरीतील आरक्षणाचा काहीही संबंध नाही. गोलमेज परिषदेमध्ये इंग्रज सरकारने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सर्वच्या सर्व मागण्या मान्य केल्या होत्या. आपण जे UPSC MPSCचा आयोग पाहत आहोत, त्या आयोगाची स्थापना देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनीच इंग्रजांच्या काळात केलेली आहे. जे लोक असा अपप्रचार करत असतात की बाबासाहेब आंबेडकरांनी 1935चा ब्रिटिश ॲक्टची कॉपी करून भारतीय संविधान लिहिले आहे, त्यांना हे सांगणे आहे की 1935 सालचा ब्रिटिश इंडिया ॲक्ट देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी यांच्या लेखनातूनच उतरलेला आहे. गोलमेज परिषदेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे जे काय म्हणणे मांडले होते, ज्या ज्या काय मागण्या केल्या होत्या, त्याच मागण्याचा समावेश 1935 सालच्या ब्रिटिश इंडिया ॲक्टमध्ये करण्यात आलेला आहे. म्हणजे एक प्रकारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच 1935 सालच्या ब्रिटिश इंडिया ॲक्टचे रचनाकार आहेत असे म्हटले तरी चुकीचे ठरणार नाही. बाबासाहेब आंबेडकर यांनी जगभरातील देशातील घटनेची कॉपी करून घटना लिहिली असे काही लोक प्रचार करत असतात. हे सर्वस्वी चुकीचे आहे. बाबासाहेब आंबेडकर यांनी जी राज्यघटना लिहिली आहे, स्वतःच्या बुद्धिमत्तेच्या जोरावर लिहिली आहे, कुणाचीही कॉपी केलेली नाही. आणि म्हणूनच लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स आणि कोलंबिया युनिव्हर्सिटी यांनी बाबासाहेब आंबेडकरांचा भारताची राज्यघटना लिहिली म्हणून डॉक्टरेट ऑफ लॉज ही पदवी देऊन बहुमानाची पदवी देऊन सन्मान केलेला आहे. आणि लंडन येथील लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भव्य पुतळा उभा केलेला असून त्या पुतळ्याखाली सिम्बॉल ऑफ नॉलेज असे कोरलेले आहे. कोलंबिया युनिव्हर्सिटीचे 100 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल 100 विद्वानामध्ये बाबासाहेब आंबेडकरांना अग्रस्थानी ठेवण्यात आले. तसंच लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्सचे 125 वर्ष पूर्ण झाल्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे जगातील प्रथम क्रमांकाचे महाविद्वान आहेत असा त्यांचा गौरव लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्सने केलेला आहे. जगभरातील महाविश्व महाविद्वानामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अग्रस्थानी स्थान आहे. जगभरातील सत्य विश्वविद्यापीठामध्ये बाबासाहेब आंबेडकर यांचे मूर्ती आणि पुतळे बसवण्यात आलेली आहेत. gandhiji आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रथमतः भेट झाली तेव्हा gandhiji यांनी बाबासाहेब आंबेडकरांना देशभक्त म्हटले. त्यावरती dr ambedkar यांनी उत्तर दिले की काँग्रेस मला देशद्रोही म्हणते आणि आपण मला देशभक्त म्हणता. gandhiji, मला मातृभूमी नाही. ज्या देशामध्ये माझ्यासोबत असमानतेची वागणूक दिली जाते, माझ्या समाजावरती अन्याय अत्याचार केला जातो, आम्हाला माणूस म्हणून वागवले जात नाही, त्या देशाला मी माझा देश कसा म्हणू शकतो? एकदा gandhiji डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना म्हणाले होते की बाबासाहेब, आपण सूट बूटमध्ये राहता आणि आपला अस्पृश्य समाज अर्धनग्न अवस्थेत आहे. माझा अस्पृश्य समाज अर्धनग्न अवस्थेत आहे म्हणून मी देखील अर्धनग्न अवस्थेत राहतो आणि आपण सूट बूटमध्ये राहणारे अस्पृश्यांचे काय उद्धार करणार आहात? त्यावरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी उत्तर दिले की होय gandhiji, मी सूट बूटमध्ये राहत असतो आणि एक दिवस असा येईल की माझा समाज देखील माझ्यासारखेच सूट बूटमध्ये राहील आणि तो दिवस आणल्याशिवाय मी राहणार नाही. मित्रांनो, हा video डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लेखन आणि भाषणे खंड 18 भाग 2 या ग्रंथावरती आधारित आहे.
आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सम्राट अशोक यांच्या चॅनलचा प्रसार प्रचार करण्याचे काम करत असतो. तरी आमच्या चॅनलवरील video जास्तीत जास्त संख्येने बघून आमच्या बौद्ध प्रसार प्रचारात सहकार्य करावे ही नम्र विनंती. नमो बुद्धाय, जय भीम, जय सम्राट अशोक.